माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले यांच्या पत्नीचं निधन झालंय. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांचं मुंबई येथील मूनलाईट बंगल्यावरती निधन झालंय. महाराष्ट्र राज्याचे माजी आणि आठवे मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय आरोग्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या पत्नी नरगिस अंतुले यांचं वयाच्या ऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झालंय. मुंबई येथील मूनलाईट बंगल्यावरती त्या वास्तव्याला होत्या. तिथेच त्यांची पहाटे तीन वाजता प्राणज्योत माळवली आहे. अंतुले यांच्या मुख्यमंत्री काळात नरगिस अंतुले यांनी त्यांना भक्कम साथ देत राजकीय कारकीर्द आणि अल्पसंख्याक समाजाला एकवटण्याचं काम केलं होतं. त्यांच्या जाण्याने कोकणवासियांवरती आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. गोरगरीब जनता, सामान्य नागरिक यांना त्या काळात पेन्शन मिळवून देण्याकरता नरगिस अंतुले यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती. त्यामुळे आजही त्यांच्या मूळ गाव समजल्या जाणाऱ्या आंबेतमधील जनता त्यांची आठवण काढते. त्यांचे अंत्यसंस्कार त्यांच्या आंबेत येथील मूळ गावी दुपारी दोन वाजता होणार आहेत असं कळतंय. काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी आंबेत येथे निवासस्थानी उपस्थित राहणार आहेत.
साहेब, काय सांगाल एकंदरीत की आज नरगिस भाभींचे या ठिकाणी वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालंय. ज्यावेळेला मुख्यमंत्री दिवंगत स्वर्गवासी बॅरिस्टर अंतुले साहेबांची कारकीर्द होती, महाराष्ट्राचे आठवे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पद भूषवलं आणि त्या काळात नरगिस भाभींनी देखील मोठ्या पद्धतीनं साहेबांना साथ दिली आहे. आज महाराष्ट्रानं संपूर्ण बघितले, आज त्यांच्या जाण्यानं पूर्ण कोकणवासियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण देखील या पक्षात एक चांगल्या पद्धतीनं नेतृत्व केलेलं आहे, काय सांगाल एकंदरीत?
आज अत्यंत वेदनादायी असं दुःख या ठिकाणी झालेलं आहे. नरगिस भाभी गेल्याने त्यांच्या कुटुंबावरती फार मोठं संकट आहे आणि ते एक आधार, जो आधार कुटुंबाला होता तो आधार या ठिकाणी कुटुंबाचा गेलेला नसेल, पक्षाच्या लोकांचा पण त्या ठिकाणी एक आधार गेलेला आहे. बॅरिस्टर साहेब राजकारणात सक्रिय असताना पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो मोठं होण्यामध्ये, त्यामध्ये अंतुले साहेबांच्या मोठे होण्यामध्ये किंवा त्यांच्या कारकिर्दीला जर हातभार कोणी खंबीरपणे लावला असेल तो नरगिस भाभींनी लावलेला आहे. आणि म्हणून आज अंतुले साहेब हयात असते तर आणखीन दुःखदायी घटना त्या ठिकाणी ती झाली असती, परंतु आज त्यांच्या अगोदर अंतुले साहेब गेल्यानंतर आता भाभी ह्या भाभीच्या जाण्यानं फार मोठं या कुटुंबाचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं अल्लाला प्रार्थना करतो की त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांनी जे अंतुले साहेबांसाठी केलेलं आहे किंवा त्यांना जे योगदान त्या ठिकाणी एक पत्नी म्हणून दिलेलं आहे, तो सर्व स्त्रियांनी आणि समाजाने त्यांचा आदर्श घ्यावा. राहिलेलं अपुरं काम जे त्यांच्या मनामध्ये होतं ते पूर्ण करण्याची आम्हाला आणि त्यांच्या कुटुंबाला शक्ती देवो, हीच खरी त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली होईल.